ऐका, बुडत्याला काडीचा आधार म्हणजे Raj Thackeray काडीचा आधार आहे. मग जर Raj Thackeray काडीचा आधार आहे तर त्यांच्यावर तुम्ही का बोलताय?
अहो तुम्ही बुडते आहात हो.
तो काडी आहे काय आम्ही बघू ना राज ठाकरेंना तुम्ही कोण बोलणार आहे काडीचा आधार म्हणून?
अहो तुम्ही काडी शोधताय, बुडताय तुम्ही, त्याच्यामुळे काडी शोधताय तुम्ही. आम्ही राज ठाकरेजींना नाही म्हणत आहोत, आम्ही तुम्हाला सांगतोय, बुडणारे तुम्ही आहात.
हा हा एक भाग झाला. आणि काहीच नसल्यानंतर कोविडचा विषय काढायचा आणि तर माझा आजही चॅलेंज आहे, माझा आजही चॅलेंज आहे, ते काढा बाहेर.
अहो काढायचं म्हणजे असं आहेच तो. अहो मराठी माणूस, अहो तुम्ही मराठी माणसासाठी काय केलंय हे कधीतरी सांगा हो.
आणि जे आम्ही आहोत असं वाटतंय तर करा, आपण फालतू बडबड करायची नाही.
अहो मराठी माणसासाठी काय केलंय हे सांगा की कधीतरी.
कारण काहीच नसल्यानंतर आरोप करण्यापलीकडे तुमच्याकडे काही नाही आणि म्हणून तुम्ही हे करता.
पाकिस्तानचे झेंडे तुम्ही लोकसभेला नाचवले, तुम्ही कसल्या मराठी माणसांच्या गप्पा मारताय हो?
आणि तुमचे उद्योग लोकांनी रस्त्यावर पाहिले, तुमचे उद्योग रस्त्यावर पाहिले, परत त्याची आठवण करून देऊ नका लोकांना.
आता तुम्हाला मराठी माणसं आठवली, आता तुम्हाला मराठी माणसं आठवली, लोकसभेला का नाही आठवली? तेव्हा तेव्हा तुम्हाला तेव्हा तुम्हाला बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणायला सुद्धा लाज वाटत होती.
तुमचे उद्योग तुमचे उद्योग भर रस्त्यात पाहिले. त्यामुळे आमचं चॅलेंज आहे, कोविड काळ काढा काढाच, पण तुम्ही जे केलंय भर रस्त्यात ते कुठे विसरतील हो लोक तुम्हाला.
तुम्ही कसल्या मराठीच्या गप्पा मारताय? अहो कसल्या काहीतरी उगीच बोलू नका किशोरीताई.
अरे काय बोलू नका, तुम्ही का बोलता मग?
किशोरीताई हे बघा, त्यासाठी आता ह्याच विषयावर चर्चा करायची असेल ना तर बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत.
तुम्ही कोविड काळ काढता तर माझं चॅलेंज आहे, तुम्ही ह्याला चॅलेंज देता का? ते घडलंच नाही, काय सांगताय?
अहो किशोरीताई, आपल्याला जर ह्या विषयावर बोलायचंच असेल तर आपण बोलूया की.
अहो शीतलताई, मग तुम्ही कोविडचं काढल्यानंतर तुम्ही माझ्यावर आरोप करताय, डायरेक्ट आरोप करताय तर काढा ना, तुमच्यात हिंमत आहे काढा.
मी कसलं मी किशोरीताई मी कसलं सांगते तुम्हाला, तुम्हाला पोलिसांनी सांगितलेलं आहे तुम्ही आतापर्यंत मराठी माणसांसाठी काय केलंय हे जरा तुम्ही सांगावं. तुम्ही आता मराठी माणसांसाठी काय केलंय हे तरी सांगावं.
आमची सगळ्याला तयारी आहे, तेव्हाही होती. तुमच्यासारख्या ढोंगणार बांबू पडल्यावर पळून नाही गेलो.
मराठी माणसांसाठी तुम्ही काय केलंय हे तर सांगावं. तुम्ही मराठी माणसांसाठी काय केलंय हे सांगावं कधीतरी. त्याच्यामुळे राज ठाकरेजींना तुमचा संपूर्ण पक्षाची, तुमच्या पक्षाची भूमिका माहिती आहे.
तुमचाच उत्कर्ष केवढा केला मात्रताई, तुमचा उत्कर्ष केवढा केला, हाच मराठी माणसाचा उत्कर्ष आहे.
तुम्हाला मुंबई महानगरपालिका पाहिजे आहे, याच्यासाठी तुम्हाला आज राज ठाकरे आणि बाबांची आठवण झालेली आहे.
तुमचा उत्कर्ष झाला ना, तुमचा उत्कर्ष ना तर कुठे होता? तीन वर तीन वेळा तुम्हाला दिल्यानंतर तुमचा उत्कर्ष झाला ना, उद्धवजींमुळेच झाला ना.
नाहीतर तुम्हाला मराठी माणसांशी काही देणं घेणं नाही. उलट तुमच्याच काळात मराठी माणूस हा मुंबईतून बाहेर फेकला गेला, हे पाप तुमचं आहे.
पहिले मनसेत होता, मग उद्धवजींमध्ये आला, तुमचा उत्कर्ष झाला ना मराठी म्हणून.
आज मुंबई महानगरपालिकेमध्ये जे सगळे तुम्ही तुम्ही अमराठी लोक घुसवली आहेत ना, हे पाप तुमचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे बोलू नका. किती कॉन्ट्रॅक्टर, त्या कॉन्ट्रॅक्टर कडून काय काय केलंय, नगरसेवकांकडून कशा पद्धतीने तुम्ही पैसे घेतलेले आहेत, काही
नाही, तुम्ही तुम्ही शीतलताई तुमच्या मर्यादित बोलाल तर आम्ही आमच्या मर्यादित बोलू. म्हणजे रस्त्यात घडलंय
किशोरीताई किशोरीताई एक
बोलायला लावू नका.
त्याला
वारंवार आरोप होतो, मुंबईतून मराठी माणूस हद्दपार झाला, याला जबाबदार Uddhav Thackeray असा वारंवार आरोप आताच्या शिवसेनेकडून आणि भाजप नेत्यांकडून सुद्धा सातत्याने होतो, तो का होतो? त्याचं काय उत्तर आहे तुमच्याकडे?
तेच आहेत आरोप, पलीकडे काय करू शकतात?
अहो पंचवीस वर्ष सत्ता कुणाची होती?
मराठी माणसाला आम्ही हद्दपार करणारे कोण होतो?
पंचवीस वर्ष सत्ता कुणाची होती?
किती वेळा आमचे विषय मांडलेले आहेत की बाबा मराठी माणसाला परवडेल अशी घर.
त्याच्यामुळे पंचवीस वर्ष सत्ता कुणाची होती ते सांगा की.
आज मराठी माणसाचं एस आर ए कोणी दिलं?
पत्राचाळीत मराठी माणसं नव्हती किशोरीताई?
कोणी दिलं S R A? S R A ला जन्म कोणी दिला?
पत्राचाळीत मराठी माणसं नव्हती का? त्या मराठी माणसांना देशोधडीला लावायचं काम कोणी केलेलं आहे?
हे बाळासाहेबांनी आणि उद्धवजींनीच केला ना.
आता तुम्ही मराठी माणसांसाठी डोळे हे करताय.
कशाला बोलताय? अहो मराठी माणसाचं काय केलं? मराठी माणसांनी पन्नास पन्नास खोके
अहो मराठी पत्राचाळीत मराठी माणसं नव्हती
ठीक आहे
घेऊन मराठीच
का?
किशोरी किशोरीताई थोडं थांबा, आपण
माणसांनी केलं ना.
राज
शीतल म्हात्रेंकडून उत्तर घेऊयात. एकेकानी बोला म्हणजे प्रत्येकाचा मुद्दा आपल्यापर्यंत पोहोचेल. किशोरीताई थोडंसं थांबा, शीतल म्हात्रेंकडून उत्तर घेऊयात आपण. शीतल म्हात्रेजी बोला.
एक लक्षात घ्या, पत्राचाळीत मराठी माणसं नव्हती का हो? त्या पत्राचाळीतल्या लोकांना देशोधडीला लावायचं काम कोणी केलं?
हो, पत्राचाळीचा रिझल्ट आला ना हो, अजूनही चॅलेंज आहे ना काढा म्हणून.
पण आता तुम्ही बोलून देणार आहात का की किशोरीताई तुम्हालाच बोलायचंय? तुम्ही बोलून देणार आहात का?
नाही नाही, तुम्ही फालतू आरोप करणार तर बोलणार.
जरा ऐकायची भूमिका ठेवा कधीतरी. काही आरोप करतो म्हणजे काय खरं बोलतो?
पत्राचाळ आजही कोर्टात आहे, तुम्हाला वाटतंय चुकीचं आहे काढा.
तुमचा माणूस गेला होता त्याच्यासाठी आतमध्ये, काहीतरी बोलायला लावू नका आम्हाला. एक लक्षात घ्या, पंचवीस वर्ष सत्ता कुणाची होती मुंबई महानगरपालिकेवर? आज मुंबई, आज मराठी माणसं, अहो आज मराठी माणसं देशोधडीला लागलेली आहेत, त्याचं कारण कोण आहे हे लक्षात ठेवा.
तुम्ही पण होता ना हो, तीन वर्षापूर्वी आमच्यातच होता ना, झोपलेल्यात का? अहो तुम्ही तीन वर्ष फक्त आता बाजूला गेलात, बाकीची वर्ष आमच्याबरोबर काय केलात?
नाही नाही शीतलताई, शीतलताई मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जेव्हा Raj Thackeray तुमच्यासोबत येतात तेव्हा Raj Thackeray अतिशय योग्य विकासाची भूमिका घेत असतात आणि ते जर उद्धव ठाकरेंसोबत जाण्याची शक्यता निर्माण झाली तर ते मग बुडत्याला काडीचा आधार कसा काय होतात? Sheetal Mhatre, मी शीतल
कोणाला विचारलंय तुम्ही?
अहो एक लक्षात घ्या, बुडणारे बुडणारे हे उद्धव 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 ठाकरेंची जी उबाठा आहे ही बुडणारी सेना
म्हात्रे यांना विचारलंय, शीतल म्हात्रे यांना.
अहो काडीचा आधार म्हणतायत त्या राज ठाकरेंना.
आहे, एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे काड्या शोधतायत ते, त्याच्यामुळे ते वेगवेगळ्या काड्या शोधतायत.
हो काडीचा आधार म्हटला.
आज Congress ने त्यांचा हात झिडकारलेला आहे, आज शरद पवार गटाने त्यांचा हात झिडकारलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या बरोबर उभं राहणारं कोणी नाहीये.
कार्यकर्ते आमचे मनसेचे कार्यकर्ते ऐकत असतील, राजसाहेब काडीचा आधार, अरे वा, म्हणजे तुमच्याबरोबर आले ते काय कशाचे आधार?
अहो हनुमान चालिसांचा तुमचा विरोध आहे, तुम्ही काय सांगताय हो मराठी आणि हिंदुत्वाची गोष्ट?
कुठला विरोध कोणी केला?
मराठी माणसांना कशा पद्धतीने देशोधडीला लावले, काही बोलायला लावू नका हो.
कशाला चुकीचं बोलताय? तेव्हा तेव्हा त्या राणाला राणाला बडवण्यासाठी तुम्ही आलेलात, तुम्ही त्या याच्यामध्ये होतात, तुम्ही होता.
तुम्ही महापौर असताना मराठी मराठी नगरसेवकांना काय त्रास दिलेला आहे तुम्ही विसरू नका. हे बोलायला आम्हाला लावू नका किशोरीताई.
काय बुद्धी घाण टाकली की काय? की विसर पडलाय, घाण टाकली तीन वर्षात, अनवटमध्ये गेली की काय बुद्धी?
आम्ही अतिशय जबाबदारीने आणि प्रूफ सकट बोलू शकतो हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आम्हाला बोलायला लावू नका. आपण माजी महापौर राहिलेले आहेत, आमचा आम्ही तुमचा सन्मान ठेवतो, परंतु मराठी माणसांची
पण तुम्ही बोलतच राहा, तुम्ही खूप बोलणार आहात आणि सगळं खोटं बोलणार आहात ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही बोलतच राहा, खोटं बोलणार आणि रेटून बोलणार. बोला.
अहो तुमच्या तुमच्या ओठात मराठी आहे आणि पोटा पोटात काय आहे ना हे सगळ्यांना माहिती आहे. सत्तेसाठी वाटेल तिथे लोटांगण घालणारे तुम्ही आहात.
मग तुम्ही काय केलं?
तुम तुम्हाला सगळ्यांनी बघितलेलं आहे.
तुम्ही काय केलं?
ठेवा, मराठी माणूस आहे ना आता जागा झालाय, तो आहे तुमच्या भूलथापांना बळी पडणार नाही, लक्षात ठेवा.
तुम्ही सत्तेसाठी नाही केलं तर कशासाठी? आता कशासाठी जीव जातोय? आता का ऊर बडवताय?
दोन हजार एकोणीस साली मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसणारे कोण आहेत हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
कळताय ना? सत्तेसाठी सत्तेसाठी तर तुम्ही काय प्रामाणिकपणे काम करायला गेलात?
तुम्ही तुम्हाला जनतेने या विधानसभेला मतपेटीतून सांगितलेलं आहे की मराठी माणसांच्या मागे आणि खरे मराठी कोण आहेत, खरे बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चालणारे कोण आहेत हे सगळ्यांना माहिती आहे.
तो जनतेने नाही नाकारलं हो. तुम्ही जे घुसवा घुसवी करून आणि जे केलं ते आता कळेल. जनतेने नाही नाकारलंय. तीन साडेतीन वर्ष आमच्या बरोबर राहून स्वतःच पूर्ण शुद्धीकरण करून घेतलात आणि आता वर तोंड करून बोलताय मराठी माणूस.
अहो हिंदी भाषा सक्ती करण्याचा अहवाल कोणत्या मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला हे तुम्ही सांगा. अहवाल स्वीकारता, त्याच्यावर सह्या करता आणि अहवाल वाचला नाही असं वरती तोंड करून सांगताय.
आणि मराठी म्हणूनच तुमचा उत्कर्ष झाला.
कसली विजयी सभा घेताय तुम्ही? खरं तर तुम्हाला पश्चाताप सभा घ्यायला हवी होती, कारण हिंदी भाषेची समिती तुम्ही नेमली होती.
आम्ही ठरवू हो, आम्ही ठरवू.
खरं तर हिंदी सक्तीचा विषय पुढे आलाच परंतु आता आता मुंबई पालिकेचा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, म्हणून ना तुमचा आता गळा काढायचं काम सुरू झालंय.
सत्ता पत्ता असताना एवढा आवाज करून कोणी बोलतं? सत्ता पत्ता पैसा असल्यानंतर कोणी बोलतं? एक स्क्रिप्टचे दोन लाख नाही घेत.
तुम्हाला आता कळलंय की राज ठाकरेंची मनसे सुद्धा मनसे सुद्धा तुम्हाला पाठिंबा देत नाहीये, हे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे.
असू दे, आम्ही आमचं बघू. तेव्हा तर तेव्हा बघू ना.
त्याच्यामुळे पालिका निवडणुका जवळ आल्यामुळे तुमच्या आता रडणं चालू झालेलं आहे खोटं खोटं.
तुम्ही आतापासून कशाला ऊर बडवताय?
खरं तर मुंबईकरांना तुमचं खरं रूप कळलेलं आहे, ते आता फसणार नाही. आणि विधानसभेमध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे की बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी सेना कुठली आहे.
अहो अहो तुम्ही कुठे शुद्धीत आहात का?